जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भाळवणी येथे कल्याणराव काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या जनकल्याण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच भारत आणि महिब्या यांनी सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की भारत व महिब्याच्या सेमीमध्ये काय घडले, भारत व महिब्याची नक्की सेमीमध्ये हार कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, या भाळवणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या महिब्याची व भारतची गाडी सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये लागली होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये भारत व महिब्या पाहण्यासाठी खाली गेले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये सुट्टी मेकरांची चुळबुळ चालली होती. गाड्या काही उभ्या राहत नव्हत्या. कालांतराने गाड्या सुटल्या. महिब्या व भारतची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने तोंडावरती ओम व सावकार या गाडीला जबरदस्त गॅस लागला आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतची व महिब्याची गाडी थोडक्यासाठी पाठी राहिली आणि त्यामुळे भारत व महिब्याला आज पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण भारत व महिब्या आज खूप सुंदररित्या पळाली होती, कारण पब्लिकच्या कडेने देखील गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. मात्र कालांतराने नशिबाने थोडी पाठ फिरवली आणि त्यामुळेच भारत व महिब्या यांना पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.